नमस्कार, HomeStyle Cookingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे उपवासासाठी खोबऱ्याची चटणी आणि भगरीचे डोसे. त्यासाठी आपण सगळ्यात आधी चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी मी घेतले मिरची, ओलं खोबरं घेतले आणि दही. आधी आपण चटणी वाटून घेऊ. एक चमचा दही, चवीपुरता मीठ. आता पाणी घालून वाटून घ्यायची चटणी. झाली चटणी वाटून. ही चटणीला नाही फोडणी नाही दिली तरी चालते. काढून घेते बाउलमध्ये. आता त्याच्यातच आपल्याला भिजवलेली भगर वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि एक दोन मिरची घालणार आहे मी, कारण की डोसे चटणीसोबत खायची आहे ना. तुम्हाला जर दहीसोबत खायचं असेल तर याच्यामध्ये जास्त मिरची घाला, छान लागेल. आणि चवीपुरता मीठ. दही पण मी चांगलं बारीक वाटून घेणार आहे. वाटून झालं आहे आता आपलं हे डोस्याचं पीठ. आपण आता बनवायला घेऊ डोसे. थोडंसं तेल लावून घेऊ पॅनला. टाकून झाले आता डोसा. आता वरून साईडने थोडंसं तेल सोडायचे. पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान झालेत, अजिबात चिकटले नाही खाली, काय नाही. आता मी असेच बाकीचे पण बनवून घेते डोसे, मग दाखवते तुम्हाला. बनवून तयार आहेत आपले डोसे खोबऱ्याच्या चटणीसोबत. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.